मंडळी, जय जवान जय किसान. अ, बघता बघता मित्रांनो नऊ दिवस निघून गेले. अ, निंबाळकर सर यांच्या जाण्यानं अखंड महाराष्ट्रभर किंवा बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक बदल झालं. अ, बघता बघता नऊ दिवस उलटलं आणि असं काय बदल झालेत की अ, त्यातून अनेक बैलगाडी मालकांना किंवा अ, सर्वसामान्य बैलगाडी मालकांना एक चांगली बाजू किंवा एक हक्काची बाजू झाली. अ, खऱ्या अर्थानं अ, मी न भूतो ना भविष्य बैलगाडी क्षेत्रामध्ये किंवा आज इतर ठिकाणं बघा तुम्ही अ, काय कमवलं याला महत्त्व नाही, परंतु त्यांच्या ज जो म आपण काय म्हणतो मातीच्या विधीला किंवा अ, अग्नीच्या विधीला जो जनसमुदाय एकत्र झाला होता, जिकडं बघल तिकडं त्या तावडी गावात माझ्या मते आयुष्यात एवढी माणसं कधीच आली नसतील, एवढी माणसं त्या मातीला आली होती मित्रांनो. आणि तिसऱ्याच्या विधीला सुद्धा लोक तेवढ्याच संख्येनं उपस्थित होती. अ, खऱ्या अर्थानं बघा अ, निंबाळकर सर गेले आणि त्यांच्या खुनाच्या आरोपामध्ये अ, गौतम काकडे आणि त्यांच्या परिवारातील लोकांना अ, अटक करण्यात आली. पहिल्यांदा शहाजी काकडे आणि गौरव काकडे यांना अटक करण्यात आली, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतरनं गौतम काकडेंना अटक करण्यात आली, त्यांना न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावण्यात आली. बैलगाडी अ, आज एखादा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असता किंवा अ, बैलगाडी क्षेत्राच्या बाहेरचा माणूस असता तर एवढ्या लवकर प्रोसेस झाली नसती, परंतु बैलगाडी क्षेत्रातील लोक एक कुटुंब मानतात आणि कुटुंब मानत असल्यामुळं तुम्ही विचार करा, आज अ, त्या अंकिताताईंना न्याय मिळवून देण्यासाठी लगेच मुख्यमंत्र्यांची भेट झाली. मुख्यमंत्र्यांना त्याच्यावरती टी व्ही चॅनेल किंवा न्यूजच्या माध्यमातून सांगितलं की आम्ही शंभर टक्के दोषींवरती कारवाई करू, त्यांच्यावरती अ, शंभर टक्के आम्ही न्याय मिळवून देण्याचा अ, निंबाळकर सरांच्या कुटुंबाला अ, प्रयत्न करू. आणि तशा पद्धतीनं अटक झालं, संपूर्ण त्यांना न्यायालयीन कोठडीसुद्धा झाली. आणि त्यानंतरनं सर्व लोकांचं असं होतं की बाबा तुम्ही बरेच वेळा कमेंटमध्ये करता की सुंदर बैल कुठे आहे किंवा काय. सुंदर बैलाचं सुद्धा आपण सांगितलं होतं की सुंदर बैल हा सध्याला गौतम काकडे यांच्याच दावणीला आहे, परंतु अ, त्यांना अ, पोलीस प्रो प्रोटेक्शन आहे, म्हणजे बैलाला अ, अ, आपण म्हणतो गनधारी किंवा बंदूकधारी पोलीस प्रोटेक्शनसुद्धा आहे. आणि त्यांच्या घरी हे कसं आहे, अ, बैल म्हटलं तर थोडक्यात जे न्यायालयीन बाबीमध्ये असतील किंवा पोलीस वकील असतील त्यांना माहिती आहे मित्रांनो की हा न्यायप्रविष्ट भाग आहे. बैल म्हणजे एक न्यायालयात आता स सर्व गोष्टी घडल्या त्या बैलाच्या व्यवहारानं घडलेल्या आहेत आणि तो बैल म्हणजे मुद्देमाल आहे. आपण अ, अनेक जणांना कमेंट केल्या की अ, बैल लगेच आणून तुम्ही निंबाळकर सरांच्या दावणीला आणा किंवा काय, परंतु शासनाचा किंवा कोर्टाचा निर्णय लागोस्तोवर तो बैल त्याच दावणीला राहील. आणि अ, असे अजून अ, पुढच्या सुना सुनावणी होस्तोवर बैल त्याच दावणीला राहील असं सांगण्यात आलेलं आहे, कारण हा न्यायप्रविष्ट भाग आहे किंवा एक मुद्देमालातील भाग आहे. अ, त्याचप्रमाणे बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला सांगतो अ, जे झालेलं बदल. अ, मित्रांनो, निंबाळकर सर गेले आणि अ, बैलगाडी संघटनेचं सुद्धा मी आभार मानतो. बैलगाडी संघटना ही नेहमीच अ, ज्या दिवसापासून निंबाळकर सरांचं अ, असं घडलं त्या दिवसापासून अहोरात्र अ, कष्ट करत आहे, पळत आहे. नुसती बैलगाडी संघटनाच नाही, बैलगाडी संघटना म्हणजे सर्व आलं, तुम्ही आम्ही सर्व सर्वसामान्य बैलगाडी मालक ते बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष, अशी ही संघटना असती. संघटनेत कोणी एकटा दुकटा नसतो. संघटना म्हणजे सर्व समुदाय असतो, संघटना म्हणजे ताकद असती आणि ही ताकद खरोखर दाखवून दिली. वेगवेगळ्या स्तरातून अ, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला प्रेशर करून लवकरात लवकर सर्व गोष्टी, सर्व गो बाबी अटक करून अ, एवढ्या क्विकमध्ये अ, बघा, एक राजकीय दृष्टिकोन असताना सुद्धा अ, राजकीय दृष्टिकोन असताना सुद्धा आज या माणसाला इतक्या लवकर आणि फास्टमध्ये अटक करून त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. अ, खऱ्या अर्थानं बघा, अ, एक हा बैलगाडी क्षेत्रातील खरोखर न्याय मिळालेली एक गोष्ट आहे. आणि त्यानंतरनं तुम्हाला सांगतो, अजून बैलगाडी क्षेत्रामध्ये अ, आता नोंदणी झाली बघा. प्रत्येक आपण बैलगाडी संघटना झाली झाली म्हणत होतो, पण ती संघटना ग्राह्य कधी धरली जाते? त्या संघटनेचा तुम्ही सभासद होताल, लेखी टाकी त्या संघटनेचा तुम्ही सभासद सभासद होताल. तर निंबाळकर सरांची एक इच्छा होती की अ, म्हणजे निंबाळकर सरांची बी इच्छा आणि बऱ्याच बैलगाडी मालकांची बी इच्छा होती की जेणेकरून तुम्ही अ, एक संघटनेत अ, त्या सभासदाला एखादा I card असावं. तर बैलगाडी संघटनेने हेही घोषित केलं की एक तुम्ही काहीतरी सभासद म्हणून पाचशे हजार रुपये फी भरून अ, तुम्ही संघटनेचं तालुका वाईज स सदस्य व्हायचं. जेवढे बैलगाडी मालक असतील त्यांना नोंद व्हायचं, यूट्यूबवाले असतील किंवा समालोचक मंडळी असतील, आपण सर्वांनी या संघटनेचं सदस्य व्हायचं आणि सदस्य झाल्यानंतर संघटना तुम्हाला I card देणार. म्हणजे बघा, अ, आता ही जी गोष्ट झाली खऱ्या अर्थानं व्यवहारातनं झाली. आणि तुम्हाला सांगतो की व्यवहार अ, करताना चार लोकं जर संघटनेतली असती किंवा चार अ, जाणती लोकं असती, बैलगाडी क्षेत्रातली लोकं असती, तर अशी घटना अ, एखाद्या वेळेस होण्याचं सुद्धा टळलं असतं मित्रांनो. अ, त्या खऱ्या अर्थानं ही घटना झाली आहे, ज्यांचे कुटुंब पूर्ण अ, कोलमडून गेलेलं आहे असं निंबाळकर सरांचं कुटुंब, त्यांच्यावरती जी गोष्ट ज्या त्यांच्या वाट्याला ज्या गोष्टी आल्या त्या इतरांच्या येऊ नये म्हणून अनेक बैलगाडी संघटनेनं खबरदारी घेतलेली आहे. अ, खऱ्या अर्थानं रजिस्ट्रेशन केलं किंवा एखादा खरेदी विक्री करताना त्या अ, तालुका कमिटीतले असतील, त्या जिल्हा कमिटीतले असतील, ते बैलगाडी संघटनेची लोकं त्या ति- ठिकाणी दोन असतील तर ती व्यवहारसुद्धा चांगला होईल आणि रोकीटॉकी अ, व्यवहार इथून पुढं सुद्धा व्यवहार करताना चार लोकं घेऊन मि- मित्रांनो व्यवहार करा, कारण जीवन मित्रांनो एकदाच असतं. आपण म्हणतो हा निंबाळकर सर गेले, परंतु खऱ्या अर्थानं निंबाळकर सर गेले परंतु त्यांच्या कुटुंबावरती मित्रांनो अ, ती नऊ महिन्याची चिमुकली पोरगी आणि त्यानंतरनं त्या अ, अंकिताताई काय त्यांच्यावरती म्हणजे घडत असेल हे आपल्याला आता अनेक यूट्यूब चॅनेलवाले सारखे निंबाळकर सर निंबाळकर सर यांच्यावरती व्हिडिओ बनवत आहेत, परंतु आम्ही बैलगाडी क्षेत्रातली यूट्यूबर्स आहोत. आम्ही त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य, कुठलाही बैलगाडी मालक असेल त्यांच्या कुटुंबातला आम्ही एक सदस्य आहे. आणि आम्ही पहिले एक दोन दिवस व्हिडिओ दाखवले नाहीत, कारण मातीच्या टायमिंगला किंवा त्यांच्या भावना घेणे, त्या भावना आपण प्रकट करणे, एखाद्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो मित्रांनो, आणि या दुःखाच्या डोंगरामध्ये आपण जाऊन त्यांची बाईट घेणे, त्यांना उलटं सुलटं विचारणे हे आपल्या नीतिमत्तेला पटत नाही. मित्रांनो, एखाद्याच्या दुःखात सामील व्हायचं, दुःखात मीठ टाकून आपण त्यांच्यावरती शिंतोडं उडवायचं नाही. त्यामुळं आपण पहिले एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ घेतला नाही आणि मी अजूनसुद्धा अंकिताताईंची मुलाखत घेतलेली नाही मित्रांनो, का तर ते बरोबर वाटत नाही. अनेक न्यूज चॅनेलवाले टी आर पीसाठी काहीही करू शकतील, परंतु आपल्या मनाला वाटतं, त्यामुळे मी अजून अंकिताताईंची एकदासुद्धा बाईट घेतलेली नाही. खऱ्या अर्थानं शंभर टक्के हा न्याय हा मिळणारच आहे आणि कायदा कायद्याच्या ठिकाणं आणि बैलगाडी संघटनेतील लोकांना एवढा म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवला किंवा लोकांना एवढा म्हणजे आपण म्हणतो ना एखादं कसं आंदोलन आंदोलन असल्यागत लोकांच्या प्रतिक्रिया येत होत्या, कमेंटमध्ये येत होत्या. खरोखर या बैलगाडी क्षेत्रात आणि एकीला आज मित्रांनो तुम्ही विचार करा, सर्वसामान्य घरातील किंवा बैलगाडी क्षेत्र सोडून जर एखादी घटना असती तर घटना दडपली गेली असती, पण बैलगाडी क्षेत्रातील घटना असली बघा तुम्ही, म्हणजे आपण मी नेहमी म्हणत असतो बैलगाडी क्षेत्र त्या बैलाचा बैल आणि बैल पळाला तर त्या मालकाचं नाव महाराष्ट्रभर होत असतं. मित्रांनो, ही घटना बैलगाडी क्षेत्रातली असल्यामुळं लगेच मुख्यमंत्र्यांना सुद्धा दखल घेतली आणि दखल घेतल्यामुळं अनेक बैलगाडी मालक असतील त्यांचंसुद्धा सहकार्य मी मानतो, मी नाव कुणाचं घेणार नाही. अनेक बैलगाडी मालकांना सहकार्य केलं असतील, अनेक यूट्यूब चॅनेलवाले सहकार्य केलं असतील, त्यांचंसुद्धा मी धन्यवाद देतो. कोण नाही कोण प्रत्येकाच्या मार्गातून सहकार्य करतच असतं मित्रांनो. मित्रांनो बघा, खऱ्या अर्थानं का नाही सर्वांना मिळून आपण न्याय देण्याचं काम हे करतोयच. सोशल मीडिया ही फार मोठी ताकद आहे. वेगवेगळ्या माध्यमातून अनेक सोशल मीडिया चॅनेलसुद्धा निंबाळकर सरांविषयी दाखवतात, या सर्वांचं धन्यवाद. का तर आजच्या युगामध्ये सोशल मीडिया म्हणजे लोकांच्या जागृती निर्माण करण्याचा एक घटक आहे आणि सर्वांना हे पार पाडलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं की उद्या दशक्रिया विधी आहेत. आणखीन काही गोष्टी मी मित्रांनो तुम्हाला उद्या सांगणार आहे की काही गोष्टी कसं असतं, आपण घरी बसून पोपटपंची करणं बरोबर नसतं. जे नॉलेज आहे किंवा खरं नॉलेज आहे हेच मित्रांनो तुमच्यापर्यंत मांडणं हे आपल्या चॅनेलचं काम आहे आणि तेच आपण करत असतो. खोट्या गोष्टी, खोटी माहिती मी तुमच्यापर्यंत कधीच पोहोचवणार नाही, कारण बैलगाडी क्षेत्र आज तीन लाख तुम्ही सबस्क्रायबर मला जणांनी सबस्क्राईब केलं, एक मला तुमच्या कुटुंबातील व्यक्ती मानलेलं आहे. आज प्रत्येक तालुका बघा निंबाळकर सरांच्या जाण्यानं प्रत्येक तालुक्यात कमिटी निर्माण झाली. प्रत्येक आज दोन चार दिवसापाठीमागं सर्व मिटिंग होऊन प्रत्येक तालुक्यात कमिटी निर्माण झाली, प्रत्येक तालुक्यात नोंदणी झाली. कुठंतरी बैलगाडी मालकांना सिक्युअर वाटतंय आणि कुठंतरी त्यांना संघटनेकडं एक वेगळ्या दृष्टिकोनातनं लोकं बघू लागली, संघटना का गरजेची आहे हे कळू लागलं.
खरोखर उद्या उद्याही अ, निंबाळकर सरांची दशक्रिया विधी आहे. आपण सर्वांनी या दशक्रिया विधीला उपस्थित राहावा, अ, जेणेकरून अनेक बैलगाडी मालां मालकांची वेगवेगळी मतं असतात, काय असतात किंवा अनेक गोष्टी या ठिकाणी समजत असतात. तर मी सर्वांना मी एक अ, निसर् अ, निसर्गाची नाळ यूट्यूब चॅनलतर्फे आणि निसर्ग अ, निंबाळकर सरांच्या कुटुंबातर्फे आपल्याला विनंती करतो की आपण उद्या दशक्रिया विधी आहे. दिनांक आहे मित्रांनो आठ सात दोन हजार चोवीस रोजी, अ, ठिकाण आहे तावडी फलटण, अ, ज्या ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आली होती त्या ठिकाणी दशक्रियेची सुद्धा विधी आहे. तर आपण सर्वांनी विधीसाठी उपस्थित राहचाल अशी विनंती करतो, थांबतो. जय जवान जय किसान. सर्वात महत्त्वाचं काही चुकलं असेल तर समजून घेत जा की चांगल्या गोष्टी आहेत त्या मांडण्याच्या, दोन्ही साईड मी मांडण्याचा प्रयत्न करत असतो, चांगल्या गोष्टी आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. असंच प्रेम राहू द्या आणि उद्या सर्वांनी एक आपल्या कुटुंबातील व्यक्ती म्हणूनच उद्या जे कोणी आले नसतील त्यांना या उपस्थिती दाखवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.